रात्री बेरात्री जर तुम्ही कोण्या रस्त्यावर जातायत आणि तुम्हाला कोणी लिफ्ट मागत असेल ना, तर त्याला लिफ्ट अजिबात देऊ नका. कारण की कसं असतं, तो कसा आहे कसा नाही हे तुम्हाला अजिबात माहिती नाही. आणि कधीकधी तर काही असं होतं की तुम्ही त्याची अपेक्षासुद्धा करू शकत नाहीत. बघा, आज एक तुम्हाला घटना सांगणार आहे आणि ही घटना एवढी भयानक घडलेली आहे, मी आजपर्यंत असली घटना ऐकली नाही आणि आजपर्यंत असा अनुभवसुद्धा ऐकला नाही. बघा मंडळी, आपल्या चॅनलवर आपण सत्य भयकथा सांगतो, काही काल्पनिक भयकथा सांगतो. म्हणजे काल्पनिक म्हणजे मी स्वतः बनवलेल्या काही भयकथा असतात आणि काही भयकथा मला आलेल्या असतात, तर त्या मी या चॅनलवर सांगत असतो. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं सांगतो की तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, फक्त मनोरंजन म्हणून बघा. कसं असतं ना, या घटनेचा या कथांचा आपल्या जीवनावर काहीही परिणाम पडता कामा नये. कसं असतं, आपण एकतर कोणी अंधश्रद्धेला बढावा देत नाहीत आणि किंवा अशा काही गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न करताय. आपण फक्त एक मनोरंजन म्हणून हे चॅनल चालवतोय की बाबा चला, आपल्याला स्टोरी टेलिंग करायला आवडते, लोकांना आपल्या स्टोऱ्या सांगितलेल्या ऐकायला आवडतात, त्या कारणामुळे मी हे चालू केलेले आहे. तर आजसुद्धा तुमच्यासाठी मी एक अशी स्टोरी घेऊन आलो आहे, जी स्टोरी ऐकल्याच्या नंतर मनामध्ये भीती तर अशी निर्माण होईल, पण मजासुद्धा जास्त येईल. बघा, एक माणूस असतो ज्याचं नाव सखाराम असं असतं आणि तो ना एक ड्रायव्हर असतो आणि तो ज्या जागेवर ड्रायव्हरकी करत असतो ना, त्या जागेवर गेले 10 वर्ष झाले ड्रायव्हरकी करत होता. ज्या मालकापाशी तो होता त्या मालकापाशीच आता पण तो होता. आता त्याचा जो मालक होता तो 10 वर्षामध्ये खूप जास्त ग्रो केली होती त्याने. 1-2 ट्रक घेतले होते आणि याच्याजवळचा एक ट्रकमध्ये 4-5 ट्रक तर असे त्याच्या मालकाजवळ होते. तर हा परमनंट एका ट्रकावर होता आणि याच्यासोबत एक दुसरा मुलगा होता जो की याचं हेल्प करण्यासाठी म्हणजे मदत करण्यासाठी, जर कधी टायर पंक्चर झाला, फारी झाकायची, दोरी ओढायची किंवा ट्रकाचे दुसरे पण कामं असतात, ट्रकासोबत 2 माणसं असतात म्हणजे असतातच. तर याच्यासोबत घडलेली ही एका दिवशीची घटना आहे. एका दिवशी समजा हा आणि याचा तो पण हेल्पर आहे, तो ट्रकामध्ये जात होते. घाटाचा रस्ता होता आणि त्या घाटाच्या रस्त्यावर हे दोघंजण जात होते. यांना फार जास्त भूक लागलेली होती आणि रात्रीचे 9-9:30 वाजले होते. यांनी निर्णय केला होता की बाबा आता समोर जी पण हॉटेल येणार त्या हॉटेलवर थांबायचं आणि जेवण वगैरे करायचं आणि मग नंतर तिथून आपल्याला निघायचं आहे. पण मधातच त्यांना घाट लागला आणि जे त्या रूटवर जाणार होते ते रूट त्यांच्यासाठी नवा होता. त्यांना माहिती नव्हतं की समोर घाट आहे किंवा कसा रस्ता आहे, हॉटेल आहेत किंवा नाहीत. आता त्यांनी नियम लावला की बाबा आपण कोणत्या जरी रस्त्यानं गेलो तरी हॉटेल्स तर असतातच. अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर, जास्तीत जास्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर गेल्यावर हॉटेल असणार म्हणजे असणारच. असं आहे एकही रस्ता नाही ज्या रस्त्यावर हॉटेल नाहीत म्हणून. तर यांना वाटलं की ठीक आहे, आपण थोडं समोर जाऊयात, हॉटेल बघूयात, जेवण करूयात आणि फर्स्ट क्लासपैकी आपली गाडीमध्ये बसून परत निघूयात. पण ते घाटामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना कळालं की अरे यार, हा घाट तर फार लांब आहे आणि या घाटाच्या पलीकडं 5 ते 6 किलोमीटर अंतर जाईपर्यंत एकही हॉटेल नाही आणि एक हॉटेल आहे तर तिथपर्यंत जाईपर्यंत काय जे काय होईल ते होईल. तर हे घाटामध्ये एंटर केले. घाटामध्ये एंटर केल्याच्या नंतर जेव्हा यांचं वाहन चालतो, आता यांच्या वाहनाची स्पीड खूप कमी होती. घाटामध्ये वाहनाची स्पीड जास्त नसते आणि लोडिंगवाल्या गाड्यांची तर अजिबात नसते, कारण की गाड्याचे पहिलेच ब्रेक लागत नसतात, त्या कारणामुळं पहिलेच लोकांना सांभाळून गाड्या चालवतात. तर त्या घाटामध्ये मध्यभागी अचानक यांच्या ट्रकासमोर एक मुलगा आला, ज्याच्यापाशी एक बॅग होती आणि तो मुलगा वयावरून असा वाटायचा की 20-22 वर्षाचा मुलगा असेल. यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवल्याच्या नंतर यांच्या गाडीमध्ये जो हेल्पर आहे तो त्याच्यावर धावला की बाबा ए तुला काय इतक्या संध्याकाळी गाडीच्या समोर यायलायस, काय कळते का नाही, गाडी घालील अंगावर मी तुझ्या, सरक बाजूला हो. कारण की यांना असं वाटलं की कदाचित तिथं लुटण्याचे बिटण्याचे काहीतरी असे चोरं बिरं लपलेले असतील, या कारणामुळं ते अँग्री होते आणि गाडीची रेस जोरजोरामध्ये वाढवू लागले ते. तर तो मुलगा थोडा रडायला लागला आणि बोलायला लागला की अहो नाही हो काका, मी एकलाच आहे, माझ्यासोबत दुसरं कुणीही नाही आहे आणि मला अर्जंट समोर जायचं आहे, मला वाहन भेटत नाही आहे आणि मला काय माहिती या घाटामध्ये का वाहनं थांबत नाही आहेत, तर मी अडकलो आहे या घाटामध्ये, भीती पण वाटते, प्लीज मला गाडीमध्ये घ्या, मला येऊ द्या. आता असं म्हटल्याच्या नंतर तो जो माणूस आहे सखाराम, तो म्हणला बाबा चाल बस पटकर गाडीमध्ये बस आणि चाल निघ लवकर, इथं थांबणं बरोबर नाही. तो मुलगा आला आणि बसला आणि गाडी निघली. गाडी निघल्याच्या नंतर घाट संपतो. घाटाच्या नंतर जो प्लेन रस्ता असतो तो रस्ता लागतो. आता तो जो मुलगा आहे तो मुलगा असा बसलेला होता की तो एकही शब्द यांना बोलत नव्हता आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, त्याच्या शरीराकडे पाहिलं की असं वाटत होतं की तो मुलगा असा कुणाला तरी भीतोय. म्हणजे तो त्याच्याच अंगाला घाम सुटलेला होता, तो वारंवार आपला इथं गळा असं घोट असतो ना, गिळण्यासारखं करतो आपण, तशा प्रकारे त्याचं नरडं करत होतं आणि असं वाटत होतं की त्याचं शरीर असं कोरडं पडल्यासारखं पडतंय. आता सखाराम दादा जे आहेत ना ते त्यांना विचारत होते की काय झालं तुला, असं भित्र्यासारखा का राहतोय? तर तो त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की नाही काय नाही, काही असंच मी तिथं घाटामध्ये होतो ना, त्याच्यामुळं मला भीती वाटते. तुम्ही यायच्या अगोदर मी कित्येक वाहनांना वाट म्हणजे दाखवला हात, त्यांनी थांबवले नाहीत वाहनं. मग सखाराम त्यांना बोलायला लागला की अरे तसं नाही, त्या घाटामध्ये कुणीच वाहन थांबवत नाही. कसं असतं ना, हेच घाट नाही, कोणताही घाट असू दे, घाटामध्ये जर कोणी हात दाखवत असेल तर वाहनं थांबवत नाहीत, कारण की तिथे जास्त प्रमाणामध्ये चोरी करण्याचे चान्सेस असतात. आता घाट संपल्याच्या नंतर ते 5-6 किलोमीटर अंतरावर जे हॉटेल होते, ज्या हॉटेलवर यांना जेवायचं होतं, एका माणसाने सांगितलं होतं, त्या हॉटेलपाशी गेले. तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर हॉटेल पूर्णपणे बंद पडलेली होती, तिथं काहीच नव्हतं आणि 10 वाजले होते फक्त रात्रीचे. तर हे म्हणले की यार आता करावं काय, भूक तर लई जास्त लागली, आता समोर हॉटेल आहे किंवा नाही हे आपल्याला माहिती नाही, जर एखादी 10 किलोमीटर नसले तर उपाशी मारायची पाळी आहे. मग सखाराम त्याच्यासोबतचा हेल्पर आहे त्याला म्हणतात की एक काम करू आपण, आपण इथं थोडी गाडी साईडला लावूयात, स्वयंपाक बनवूयात, खाऊयात आणि मग नंतर इथून जाऊयात, असं सखाराम दादांनी निर्णय केला. गाडी लावतात, आपल्या स्वयंपाकाचं जे पण काय भांडवल आहे ते सगळं काय बाहेर काढतात आणि त्याला जाळ गिळ लावून स्वयंपाक बनवायला सुरुवात करतात. आता जो मुलगा आहे तो ट्रकामध्येच बसलेला असतो, हे दोघंजण बाहेर बसलेले असतात. हे दोघंजण म्हणतात की यार त्याला बोलव, बसल जरासं गप्पा वगैरे मारायला, थोडंसं रिलॅक्स होईल.
मग तो हेल्पर जातो आणि त्याला म्हणतो की दादा ये ना खाली बस, एकला काय करतो इथं बसून. म्हणजे हां ठीक आहे मी येतो खाली. मग तो खाली आला आणि यांच्यासोबत बसला. यांचा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे करू लागले आणि यांनी त्यांच्यासमोर जेवायला ताट वाढलं त्या मुलासमोर, घे जेवण कर म्हणून. तो म्हणला की नाही, मी नाही करत जेवण, तुम्ही करून घ्या. त्याला खूप जास्त फोर्स करू लागले, कर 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 कर, पण तो मुलगा अजिबात जेवण करतच नव्हता. आता असं झाल्याच्यानंतर सगळं त्यांचा प्रोग्राम झाला आणि प्रोग्राम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये ट्रकामध्ये येऊन बसले हे दोघंजणं. आता दोघंजणं ट्रकामध्ये येऊन बसल्याच्या नंतर तो मुलगा पाठीमागच होता, तो आलाच नव्हता. ते येण्याची वाट बघू लागले. तर हे दोघेही जण वाट बघतात, 5-1 मिनटं होतात आणि 5 मिनिटाच्या नंतर सखाराम दादा त्या मुलाला म्हणतात की अरे जाऊन बघ रे, तो आला का नाही म्हणून. मग आता त्याच्यासोबतचा जो हेल्पर आहे तो असा खाली उतरतो आणि खाली उतरल्याच्या नंतर ट्रकाच्या पाठीमागं जातो. तर पाठीमागं कुणीच नसतं, सगळं काय ब्लँक असतं, तो मुलगा नसतो, काय नसतो. हा बॅटरी दाबून इकडे तिकडे बघतो, याला तो मुलगा कुठेही दिसत नाही. हा ट्रकामध्ये येतो, सखाराम दादाला म्हणतो दादा तो मुलगा काही इथं दिसत नाहीये. सखाराम म्हणतो की जाऊ दे चाल बस. आता हे दोघेही जण बसतात. ट्रकामध्ये जागा थोडी रिकामी असते, पाठीमागून पण जागा रिकामी असते, इकडून पण असते थोडीशी. कॅबिनमध्ये तुम्ही बसला असाल तर तुम्हाला माहिती असेल. ट्रक थोड्या अंतरावर गेल्याच्या नंतर जो हेल्पर आहे तो असा पाठीमागं टेकून बसण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्या पाठीला काहीतरी ताडतं. तो पाठीमागं वळून बघतो तर तिथं बॅग होती आणि ती बॅग त्या मुलाची होती. सखाराम म्हणला की अरे भाई बॅग त्या मुलाची राहिली आहे. तो म्हणला की हां राहिली आहे, आता काय करावं, आता तो तर तिथं नव्हता का, आपण समोर तर नाही आलो त्याला तिथं सोडून. पण सखाराम म्हणायला लागला की तसं नाही, पण आपण जेव्हा खाली जेवण करत होतो त्यावेळेस तो मुलगा त्याची बॅग सोबत घेऊन आला होता खाली आणि तिथून मग आपण सरळ वर आलो, त्याची बॅग आपण कोणीच उचलली नाही, मग ही बॅग इथं आली कशी? आता यांना थोडंसं विचित्र वाटायला लागलं. सखाराम दादा त्या हेल्परला म्हणतात की एक काम कर, ती बॅग उघड आणि त्याच्यात काय आहे ते बघ. तो हेल्पर बॅग घेतो, बॅगेची चेन उघडतो आणि मग त्यात बघतो तर हेल्परला पूर्ण घाम. तो बॅग अशी खाली सोडून देतो, अंग चळचळ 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 कापायला लागलं त्याचं. सखाराम गाडीचा ब्रेक दाबतो आणि त्या बॅगमध्ये काय आहे ते बघतो. तर सखारामसुद्धा जोरात ओरडला आणि ती बॅग खाली टाकून दिली. या दोघा जणांनी ती बॅग उचलली आणि गाडीच्या बाहेर फेकून दिली आणि तिथून जे गाडी काढली, जोपर्यंत त्यांचं ठिकाण येत नाही तोपर्यंत तिथं थांबले नाहीत. तिथं गेल्याच्या नंतर मग ते उतरले, उतरल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीपाशी गेले आणि फॅमिलीला त्यांनी हा सगळा प्रकार सांगितला की बाबा आम्हाला घाटामध्ये एका मुलाने हात दाखवला, तो होता 20-22 वर्षाचा, त्याला आम्ही गाडीत घेतलं, आमच्यासोबत आला, आल्याच्यानंतर त्याची बॅग आमच्या गाडीमध्ये विसरली आणि ज्यावेळेस आम्ही त्याची बॅग उघडून बघितली त्यावेळेस त्या बॅगमध्ये त्या मुलाचं डोकं होतं, म्हणजे इथून वरचं डोकं त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं आणि अर्ध्या डोक्याला मुंग्या लागलेल्या होत्या आणि अर्धं डोकं होतं. किती कमालची गोष्ट आहे ना. आणि ते सगळा प्रकार जेव्हा त्यांनी त्यांच्या घरच्याला सांगितला तर घरचे पूर्णपणे शॉक झाले की आजच्या गावात असं बी होत असते.
आणि ही होती आपली आजची पहिली कथा. आता दुसरी घटना सांगतो. बघा, मुलीच्या आयुष्यामध्ये जे लग्न असतं ना, हा क्षण तिच्यासाठी फार मोठा असतो. आणि या क्षणामध्ये जर असं काही झालं की ती अपेक्षाही करू शकत नाही, तर मग तिचं जीवन ना पूर्णपणे नरक होतं. प्रत्येक मुलीला असं वाटतं की तिचं जे लग्न होतं, ज्या व्यक्तीसोबत होतं, तो व्यक्ती चांगला असायला पाहिजे, तिच्यावर प्रेम करणारा असायला पाहिजे, तिला समजून घेणारा असला पाहिजे. पण एखाद्या मुलीच्या आयुष्यामध्ये काही असे दलिंदर येतात की ते विचारही करू शकत नाहीत की किती मोठे दलिंदर असतात ते. तर आजसुद्धा मी एक अशी स्टोरी सांगणार आहे ज्या स्टोरीमध्ये तिचा जो नवरा होता ना, तो थोडाफार अशाच पद्धतीचा होता, पण नंतर जे झालं ना ते फार भयानक झालं. झालं असं की एक मुलगी होती, चांगल्या घरची मुलगी होती आणि तिचं लग्न ठरतं. लग्न तिच्या इच्छेप्रमाणेच ठरतं, कारण की तिला तो मुलगा दाखवण्यात आलेला असतो आणि तो मुलगा तिला फार जास्त प्रमाणात आवडलेला सुद्धा असतो. तर ती तिच्या घरच्यांना म्हणते की मला मुलगा पसंत आहे आणि मी याच्यासोबत संसार करायला सुद्धा तयार आहे. तर त्या दोघा जणांचं लग्न होतं. लग्न झाल्याच्या नंतर 6 महिने होतात आणि 6 महिन्याच्या नंतर तो जो मुलगा आहे त्याचं वागणं पूर्णपणे चेंज व्हायला लागतं. कारण की 6 महिने जोपर्यंत नात्यातला गोडवा आहे तोपर्यंत तो मुलगा याच्यासोबत फार चांगला वागला, पण एकदा का नात्यातला गोडवा संपला की त्याचं वागणं, बोलणं, चालणं सगळं काही बदलायला लागलं आणि त्याच्या शरीरामधले जे काही गुण आहेत ना ते सगळे काही बाहेर यायला लागले. म्हणजे की दारू पिणं, गुटखा खाणं, मारणं, शिव्या देणं, त्रास देणं, असल्या प्रकारचे जे काही गुण आहेत ना ते सगळे काही बाहेर यायला लागले. आता असं झाल्याच्या नंतर या मुलीला फार विचित्रपणा वाटायला लागला की यार आपली लाईफ पूर्णपणे बर्बाद झाली. आणि 6 महिन्याच्या नंतर तो जो मुलगा आहे तो हिला रोज यायचा, मारायचा, कुटायचा, हिला शिव्या द्यायचा आणि हिला वनवास करायचा. म्हणजे असं की खूप खतरनाक पद्धतीने. त्या मुलाचे जे आईवडील आहेत ते सुद्धा त्याला सपोर्ट करायला लागले की बाबा चला ठीक आहे, असं आहे तसं आहे, समजून घे, हे कर ते कर. आणि कधीकधी तर तो तिला मारायला लागला की तिचे आईवडील जे असतात ना त्या मुलाचे, ते धरायचे पण नाही, थोडे बोलायचे पण नाही, एकदम शांतपणाने निवांत असं बसून नुसतं बघायचे. असल्या प्रकारची यांचं काय फॅमिली मॅटर्स असं काय चालू होतं. तर लग्नाला 1 वर्ष होतं आणि 1 वर्ष झाल्याच्या नंतर तो जो मुलगा आहे त्याची अचानक मृत्यू होते. आता मृत्यू झाल्याच्या नंतर ही बिचारी विधवा झाली, हिचे सासू सासरे पण म्हणजे हे झाले आणि या मुलीला म्हणजे एक म्हणजे पोटामध्ये लेकरूसुद्धा राहिलं होतं. आता असं झाल्याच्या नंतर ही फार कोसळून गेले ना, हिला काय समजत नव्हतं. एकतर लग्न झालं, लग्नाच्या नंतर 6 महिन्याच्या नंतर जे काही हिच्यासोबत घडू लागले ते फार विचित्र घडू लागलं. आणि नंतर अचानक पद्धतीने 1 वर्ष झालं की तो म्हणजे हिचा नवरासुद्धा मेला. म्हणजे जे आहे नाही ते सगळं गेलं. एखाद्या मुलीची जे स्वप्न असतात ना, लग्नाच्या नंतर मी असं जगणार, तसं जगणार, माझा नवरा माझ्यासोबत असा जगणार, असा राहणार, मी त्याच्यासोबत चांगली राहणार, चांगला संसार करणार, हिच्या नशिबामध्ये कोणतंच काय आलं नाही आणि तो मेला. मेल्याच्या नंतर 2 ते 3 महिने होतात आणि 3 महिन्याच्या नंतर ही मुलगी तिच्या सासू सासऱ्यांना सोडून आपल्या सासरवाडीमध्ये राहायला लागली. का? कारण की तिचे जे सासू सासरे असतात ते तिला त्रास देऊ लागला की बाबा तूच तुझ्या नवऱ्याला गिळलंस, जेव्हापासून तू या घरामध्ये आलीस लग्न करून तेव्हापासून तू या घराला सगळी साडेसाती लागली, असल्या प्रकारचं ते बोलायला लागले. तर हिला त्रास व्हायला लागला. मग हिचे जे वडील असतात ते वडील म्हणतात की बाबा तुम्हाला पटत नाही ना, तर मी माझी मुलगी माझ्या घरी घेऊन जातो. आता तिकडे घेऊन गेल्याच्यानंतर खरा गेम चालू झाला. ती मुलगी तर तिच्या आईवडिलाच्या इथं गेली, 2-3 महिने चांगल्या व्यवस्थितपणे राहिली, पण तिथंही तिचे आईवडील तिला विचित्रपणाने बोलायला लागले. कसं असतं ना की कुणाचेही आईवडील जोपर्यंत त्यांची मुलगी असो किंवा मुलगा असो व्यवस्थित आहे तोपर्यंत चांगले बोलतात, पण जरासं काहीतरी तारपं बिरपं झालं ना की फार बेकार पद्धतीनं बोलायला लागतात. तर हिच्यासोबतसुद्धा हिलासुद्धा टोमणे मारायला लागले. तिथं गेली, तिथं गेल्याच्यानंतर त्याचं घर नासोडा केला, नवरा गिळला, तू ह्या इथं आलीस आता आमच्या उरावर बसायला, जिंदगीभर आमच्या उरावर बसणार का? तिची आई किंवा तिचे वडील असे कधी कधी तिला टोमणे मारायचे. तर फार विचित्र पद्धतीने तिला त्रास व्हायला लागला. मग तिच्या डोक्यावर एवढा जास्त ताण पडायला लागला की तिला समजत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. मग परत 2-3 महिने जातात. 2-3 महिने गेल्याच्या नंतर ती अचानकपणे रात्रीला हसायला लागली, जोरजोरात हसू लागली. आणि इतक्या जोरजोरात हसू लागली की ती विचारसुद्धा करत नव्हती की इतक्या जोरात का मी हसते म्हणून. आणि तिला कळत नव्हतं की मी हसते का म्हणून, म्हणजे काहीच नाही. ती जेव्हा हसायला लागते ना तिला कळायचंच नाही की मी कुठं आहे, काय करते, माझ्या अंगावर काय आहे किंवा नाही. आणि अचानक त्या रात्री ती हसायला लागली. तिचे आईवडील तिच्या रूममध्ये जातात, बघतात तर तिचा साडीचा पदर खाली पडलेला आणि जोरजोरात हसते आणि पलंगावर अशा चापटा मारते जोरजोरात लगे अशा. तिचे आईवडील तिच्यापाशी जातात आणि तिला थांबवतात. आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात तरीसुद्धा ती हसत असते. तिचे आईवडील म्हणतात, अरे तू अशी का करतेस, तू हसायलीस का? मग ती थोडा वेळ हसली आणि हसल्याच्या नंतर शांत झाली आणि तिच्या आईवडिलाला हळूवार म्हणते, माझा नवरा वापस आलाय आणि तो माझ्यावर खूप जास्त प्रेम करतोय आता, पण काय फायदा, तो तर मेलाय. मग आता हिच्या आईवडिलांना फार विचित्र वाटायला लागलं की बोलायली काय, चलायली काय. तर आता हिचे जे वडील असतात ते म्हणतात, तू काय बोलतेस ना आम्हाला काही कळत नाहीये. त्यावेळेस ती मुलगी यांना म्हणते की बाबा माझं लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर 6 महिने माझा नवरा चांगला राहिला. 6 महिन्याच्या नंतर तो त्याचे रंग दाखवायला लागला, मारायला लागला, कुटायला लागला, मला शिव्या द्यायला लागला. 1 वर्ष सगळं चाललं, मी खूप सहन केलं, पण एका वर्षाच्या नंतर तो मेला. आणि मेल्याच्या नंतर आत्ता तो परत आलाय आणि मला म्हणतोय की मी चांगला राहत होतो, तू असं का केलंस? याच्या आईवडील म्हणतात, या तू का केलंस म्हणजे असं काय झालं? मग ती मुलगी तिच्या आईवडिलाला म्हणते की जेव्हा माझा नवरा मला त्रास देऊ लागला तेव्हा मीच त्याला मारलं आणि आत्ता तो आलाय आणि तो मला म्हणतोय की तू मला का मारलं, मी तुझ्यासोबत चांगला वागणार होतो.
आत्ता म्हणतोय काय फायदा आता, आणि ती जोरजोरात हसायला लागली. आता असं म्हणल्याच्या नंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली की ही मुलगी अशी काय बोलतीये फार विचित्रपणाने. आता ही गोष्ट ती जोरजोरात बोलायला लागली तिच्या आईवडिलांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना. मग कुणीतरी तिच्या सासरवाडीला फोन लावून सांगितलं की तुमची सून अशी अशी म्हणते. मग सासरवाडीच्या लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं. पोलीसवाले आले, विचारलं आणि तिनं जे सांगितलं ना ते सगळं काही ॲक्युरेट खरं निघालं. आणि तिनंच तिचा नवरा मारला होता. आणि मारल्याच्या नंतर काही महिन्याच्या नंतर त्याची आत्मा येऊन तिला बोलायची म्हणे आणि माफी मागायची आणि तिला विचारायची की तू असं का केलंस. आणि त्या गोष्टीवरती महिला खूप जास्त हसायची. आणि आजसुद्धा ती मुलगी पागलखान्यामध्ये ॲडमिट आहे.